योजने वरुन ग्राम ग्राम मंजूर। ग्राम होते। या पल्लवी पवार या होत्या यावेळी विषय वाचन भाऊसो चौगुली यांनी केलं या, या गावसभेमध्ये मिशन अंतर्गत योजनेचे अर्धवट कामाबाबत संबंधित जीवन, कामा जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांना ग्रामस्थांनी धारेवर धरलं यावेळी संबंधित अधिकारी यांना सदर योजनेच्या अर्धवट कामाबाबतचे समर्पक उत्तरे देताना आल्याने ग्रामसभेत एकच गदा गदारोळ उडाला तसेच ग्रामपंचायतीचे असणारे सर्व गाळे भाडेवाढ करून लिलाव तत्वावर देण्याचा एकमताने ठराव मंजूर करण्यात आला ग्रामसेवकांनी पत्रकारांना उद्धट उत्तरे देत दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामसेवकाचा जाहीर निषेध करून तसा ठराव संमत केला निधी एक हजाराऐवजी दोन हजार करण्याचा ठराव करण्यात आला दत्त मंदिर परिसरात असणाऱ्या मोकळ्या जागेस कंपाऊंड करून ती जागा ग्रामपंचायतीने ताब्यात घेणे तारदाळमधील फाळ्याची पाच कोटी इतकी रक्कम थकीत असल्याने संबंधित औद्योगिक कारखानदारांना नोटीस काढून वसुली करणे मराठी शाळेजवळील गावठ्यां जागेत मराठा सांस्कृतिक भवन उभारणीसाठी पाठपुरावा करणे नवीन प्लॉटिंग करणाऱ्यांनी रस्ते गटर्स व लाईटची व्यवस्था करून ओपन स्पेस दोन हजार सतरापासूनचे ग्रामपंचायतीच्या ताब्यात देणे यासारखे अनेक ठराव एकमताने मंजूर करण्यात आले यावेळी यशवंत वाणी संजय साळुंके सूर्यकांत जाधव सुनील शिंदे किसन शिंदे गजानन पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी प्रश्नांचा भडीमार करत ग्रामसेवकाला धारेवर धरलं सदरची गावसभा ही वादळी ठरली पैसे वर्ग केलाय मला सांगा कोणत्या पैसे तुम्ही पैसे वर्गी केला ऐका ग्रामनिधीचे दोन दो खाते धन्य ग्रामनिधीची केडीसी बँकेला खाता आहे आणि आयडी बँकेला खाता आयडी आम्हाला कॅशबुक बुक हे होते म्हणून एकच खातं ठरवायचं ऐका साहेब दोन काय विषय ऐका माझ्या यायच्या अगोदर दोन खाते होती मी ते बंद एक खातं बंद करून एकाच खात्यावरून व्यवहार चालू करण्यासाठी ते तिकडला सगळं पैसे मी केडीसी केलं वर्क करून घेतलेला आहे आणि ते खातं मी बंद करायला दिलेलं आहे आता ग्रामपंचायतीचे खाते किती ग्रामपंचायती

तुम्हाला <inaudible> ठराव द्या तुम्हाला मासिकमध्ये तुम्ही पैसे वर केला मासिक मासिकमध्ये ठराव घेतला तू तो तो ठराव दाखवा दाखवा ठराव दाखवा गाव सेवेल नाही नाही गाव सेवेल दाखवा मला नको गाव सेवेल दाखवा पहिला बुधला विषय गेज

लात तू तुमचा आयडी तुम्ही बंद केलं तक आहे तो आयडी बीआयचा का बंद केला नाही कुठलं तुम्ही खाताय अगोदर होतच चालू म्हणून ट्रान्सफर नाही मग कसं करणार मग तुम्हाला अगोदर कॅशबुक लिहिताना दोन दोन वेळा एंट्री करावं लागत्या ग्राम लिहिलेलं खाताय तुम्ही मध्ये आयडी दाखवले गोष्ट प्रामाणिक सांगाल आहे

बीएसएनएल कंपनीने दहा लाख एकोणनव्वद हजार रुपये इतका खुदाईच्या मोबदल्यात ग्रामपंचायतीला वर्ग केलं होतं ही रक्कम ग्रामपंचायतीने संबंधित रस्ता दुरुस्तीसाठी अजूनपर्यंत खर्च केली नसल्यामुळे ग्रामसेवक कुमार वंजिरे याला याबाबत पत्रकारांनी विचारणा केली असता ग्रामसेवकाने पत्रकारांना उद्धट उत्तर देत दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थाने ग्रामसेवकाचा ग्राम जाहीर निषेध करून तसा ठराव ग्रामसभेत संमत केला महानकर निफसाटी बसगोंडा कडेमणी तारदाळ ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा